आज आम्ही शिवसेना प्रमुखांच्या विचारासोबत आहोत. गद्दारीपणा उद्धव ठाकरे होतोय.
भाई, जसं तुम्हाला मत मांडायचा हक्क आहे नेते म्हणून, मीडियाला पण मत मांडायचा हक्क आहे, कारण आम्ही पण जनतेसमोर.
तुम्ही माझ्याकडे तुम्ही माझ्याकडे मत मांडायला आलात, माझी मुलाखत घ्यायला आलात.
नाही भाई, मी काय म्हणतो भाई,
प्लीज मत मांडत बसा तुम्ही, सभा घ्या आणि मत मांडत बसा. तुम्हाला कळतं का कोणासमोर?
भाई मला
मी राज्याचा नेता आहे.
भाई मी एक प्रश्न विचारतो भाई. चलो चालू आहे, चालू आहे, चलो.
अशी कधी मुलाखत कोणी घेतली होती का कधी? तुला कळतं का कोणासमोर बोलत असतो? मी राज्याचा नेता आहे. एक साई रिसॉर्ट समोर घेऊन, डोळ्यासमोर ठेवून कृपा करून तुम्ही प्रश्न विचारू नका. साई रिसॉर्ट म्हणजे संबंध कोकणाचं पर्यटन नाही आहे, लक्षात घ्या तुम्ही.
शंभर टक्के नाही आहे भाई.
आणि म्हणून आपण काय बोलतोय, काय विचारतोय त्याचं भान ठेवून आपण विचारलं तर अधिक चांगलं होईल. एखाद्या माणसानं विदाऊट परमिशनशिवाय एखादं रिसॉर्ट बांधलं तर कायदेशीर कारवाई होणार ना त्याच्यावरती. त्याच्यात ते Ramdas Kadam किंवा अन्य कोण याचा प्रश्न येतो कुठे, उद्भवतो कुठे? आणि पर्यटन त्यामुळं संपतं आहे असं तुम्ही कसं बोलू शकता? तुम्हाला पर्यटन वाढवायचं आहे तर परमिशन घ्या आणि बांध बांधा की तुम्ही रिसॉर्ट. तुम्हाला कोण काय म्हटलं आहे? परमिशन घ्यायची नाही, सगळे नियम दहाव्या बसवायचे आणि पुन्हा बोंबलात बसायचं की पर्यटनला इथं ऱ्हास होतोय म्हणून. कशात बसतं हे?
नमस्कार मंडळी, आज आपण बसलेलो आहो महाराष्ट्राचे एक दिग्गज नेते आणि कोकणातला एक सगळ्यात मोठा चेहरा, फक्त आज नाही पण बहुतेक कमीत कमी दोन दशक आमच्या संगत बसलेले आहे राम चार दशक आमच्या संगत बसलेले आहे रामदासभाई कदम. रामदासजी नमस्कार, खूप खूप स्वागत आमच्या शोला.
नमस्कार.
रामदासभाई, हे इंटरव्ह्यू आपण काफी म्हणजे इनफॉर्मल मॅनरने घेतो, म्हणजे लोकांना पण जरा कम्फर्टेबल वाटतं की एक नेते जरा रिलॅक्स्ड असतात, लोकांना बरं वाटतं. कसं राजकारणाचा जेव्हा वेळ असतो, इलेक्शनचा वेळ असतो ना, सगळे पॉलिटिशियन्स आणि सगळे लोक खूप गांभीर्याने असतात. अशा वेळात जरा रिलॅक्स्ड वातावरण लोकांनाही चांगलं वाटतं. तर भाई, कसं चाललं आहे इलेक्शनचं कॅम्पेनिंग आणि काय काय चालू आहे सध्या?
नाही, ठीक चाललं आहे. इथे काय आता आमच्याकडे Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi, Manase, R P I हे पाचही पक्ष एका एकात असल्यामुळं अगदी सहजतेने तटकरेंचा इथं विजय होईल, तर कुठली अडचण यायची नाही. बिलकुल तटकरेंच्या सभा चालल्या आहेत, अगदी जिल्हा परिषदच्या गट निहाय सभा चालल्या आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि प्रचंड असा प्रतिसाद आहे. मग काही अडचण येणार नाही. समज असा तगडा उमेदवार कोण नाही. आनंद गीते यांनी आठ वेळा लोकांनी मतदान केलं आहे, पण तो माणूस एकदा निवडून गेला की पुन्हा पाच वर्ष येत नाही. अतिशय निष्क्रिय असा माणूस असल्यामुळं आता लोकांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. पुन्हा कुणबी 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 समाज समाज म्हणून पुन्हा तेच त्यांनी शस्त्र बाहेर काढलेलं आहे. पण लोकं त्याला आता साथ देणार नाहीत. त्यासाठी विकास काही नाही. खरं तर दहा वर्ष जो माणूस कॅबिनेट मंत्री होतो केंद्र सरकारमध्ये, त्यांनी कुठंतरी कामाचा ठसा उपटणं उमटवणं हे अपेक्षित होतं, पण काही नाही, बिलकुल काही नाही. म्हणजे असं बोर्ड दाखवून अनंत गीते पस्तीस वर्षामध्ये मी एक काम केलं असं सांगू शकणार नाहीत बिलकुल. किंवा विकासाच्या नावानं भोपळा पस्तीस वर्षामध्ये फक्त लोकांची मतं घ्यायची आणि परदेशामध्ये फिरण्यासाठी जायचं, हा त्यांचा छंद, हा छंद.
बरं भाई, आता मी डायरेक्ट मुद्द्यावर येतोय. आमच्या पत्रकारिताला मागच्या जरा वर्षात लोक ओळखतात फक्त कारण आम्ही सरळ प्रश्न विचारतो आणि आम्ही अवघड प्रश्न विचारतो आणि हेच आमची आयडेंटिटी आहे. तर आता मी स्पष्ट तुम्हाला विचारतोय, मागच्या जरा वर्षात लोकांनी खेडच्या आणि रत्नागिरीच्या किंवा महाराष्ट्राच्या लोकांनी खूप काही Ramdas Kadam हे वेगवेगळ्या लेवलचं पिक्चर पाहिलेलं आहे. सगळ्यात पहिले लेवलचा जो पिक्चर होता ते होतं साई रिसॉर्ट प्रकरण आणि रामदास कदमचं नाव तिकडे काहीतरी जोडलेलं, कारण त्यांचे बंधू म्हणजे तुमचे भाऊ आप्पा सदानंद कदम, ते त्यांच्यामुळे तुमचं नाव हे वाद भावी तुम्ही सरळ सांगा मला.
मला वाटतं मला वाटतं सॉरी प्लीज प्लीज हे खाजगी मॅटर आहे, कौटुंबिक मॅटर आहे, याच्यामध्ये मी बोलणं उचित समजत नाही. तुम्ही आला असाल ते का राजकीय प्रश्न विचारा, महाराष्ट्राचे विचारा. कुटुंबामध्ये आग लावण्याचं, भांडण लावण्याचं काम हे पत्रकारांचं नसतं आणि कोणाची सुपारी घेऊन इथे येऊन असे प्रश्न विचारू नका असं तुम्हाला माझी विनंती आहे.
बरं भाई, शंभर टक्के आम्ही सुपारी नाही घेतलेली, पण हा एक मुद्दा कोकणातला आहे
मग हा मुद्दा राजकीय मुद्दा हा राजकीय मुद्दा होऊ शकत नाही, हा कौटुंबिक मुद्दा आहे. राजकीय कसा होऊ शकतो?
मी सांगतोय, कारण सुनील तटकरे साहेबांनी मध्ये दिल्लीला एक विषय मांडलं होतं, ते होतं की कोकणात आम्ही पर्यटनला शिथिलता आणणार, सी आर झेडचा जो विषय आहे आम्ही त्याच्यात सी आर शिथिलता आणणार आणि एक रेसॉर्ट. भाई हा तुमचा वैयक्तिक विषय, मी त्याच्यात जाणार नाही तुमचं आणि भावाचं,
माझं माझं ऐकून घ्यावं तुम्ही, माझं ऐकून तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय की तुम्ही भाषण द्यायला आला इथं? मला प्रश्न विचार उत्तर माझ्याकडनं घ्या ना, तुम्ही कसली भाषण देताय? प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे एखाद्या माणसानं विदाऊट परमिशनशिवाय एखादं रिसॉर्ट बांधलं तर कायदेशीर कारवाई होणार ना त्याच्यावरती.
पण भाई एक रिसॉर्ट बंद होता.
त्याच्यात ते Ramdas Kadam किंवा अन्य कोण याचा प्रश्न येतो कुठे, उद्भवतो कुठे? आणि पर्यटन त्यामुळं संपतं आहे असं तुम्ही कसं बोलू शकता? तुम्हाला पर्यटन वाढवायचं आहे तर परमिशन घ्या आणि बांध बांधा की तुम्ही रिसॉर्ट. तुम्हाला कोण काय म्हटलं आहे? परमिशन घ्यायची नाही, सगळे नियम दहाव्या बसवायचे आणि पुन्हा बोंबलात बसायचं की पर्यटनला इथं ऱ्हास होते म्हणून. कशात बसतं हे, कशात बसतं हे?
बरोबर.
तर तुम्ही पत्रकार ज्यावेळेला बातम्या देता अशा, तेव्हा तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे तुम्ही परमिशन घेतली होती का? सुनील तटकरे म्हटलं तर सुनील तटकरे उद्या मंत्री झाले तर ते शिथिलता आणतील, आणि मी आणली ना.
पहिल्यांदा जे पाचशे मीटरचं जे होतं ते पन्नास मीटर तुम्ही काय ठिकाणी आणले की मी सिटीला मी आणली आणले की मी असं करता तुम्ही.
आणली ओके. भाई मी योगेश
आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो की आपण कोकणला तीनशे सत्तर किलोमीटर हा समुद्रकिनारा आहे, पर्यटनाला प्रचंड वाव आहे. मी काल देखील तटकरे साहेबांना ते सांगितलं, आपण केंद्रातला निधी आणू, राज्याचा निधी देऊ देऊ आणि मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये समुद्रकिनारी पर्यटनाला वाव निश्चित मिळेल. गडकिल्ले आहेत त्यांना देखील पर्यटनासाठी वाव मिळू शकेल. अशा अनेक गोष्टी आहेत. पण एक साई रिसॉर्ट समोर घेऊन, डोळ्यासमोर ठेवून कृपा करून तुम्ही प्रश्न विचारू नका. साई रिसॉर्ट म्हणजे संबंध कोकणाचं पर्यटन नाही आहे, लक्षात घ्या तुम्ही.
शंभर टक्के नाही आहे भाई.
आणि म्हणून आपण काय बोलतोय, काय विचारतोय त्याचं भान ठेवून आपण विचारलं तर अधिक चांगलं होईल. बोला,
भाई असाच प्रश्न मी योगेश दादाला मागची दोन वर्ष आधी इंटरव्ह्यूत विचारलं होतं की पर्यटन हा विषय
तुम्ही असंच बोलणार असाल वैयक्तिक गोष्टीवरती मी काय बोलू, मी थांबेन इथंच.
भाई कोकणाच्या पर्यटनचा विषय हा.
मग तसं विचारा ना तुम्ही.
योगेश दादांना विचार
साई रिसॉर्ट, अनाधिकृत साई रिसॉर्ट हे कोकणाचं पर्यटन होऊ शकतं का?
भाई मी साई रेसॉर्टच्या पलीकडे प्रश्न विचारतोय.
प्लीज ते विचारा तुम्ही. मग तुम्ही तुम्ही सुरुवात वेगळी केली,
लाडघर बीच भाई, लाडघर बीच भाई मला समजू शकते की जरा पर्सनल मॅटर आहे म्हणून तुम्हाला असं इमोशनल तुम्ही झाले असणार, भाऊक झाले असणार, पण मी पर्यटन हा माझा विषय आहे भाऊ,
अजिबात नाही, बिलकुलही भावूक नाही. मी मी महाराष्ट्रामध्ये राजकारण करतोय पंचावन्न वर्षापासून. तुमच्या तुम्ही लोक आता हे मीडिया घेऊन, हे बांबू घेऊन, दांड घेऊन जात आहे. मी अनेक पत्रकार पाहिले, तर मी भावूक कधी होत नाही.
शंभर टक्के.
उगाच काहीतरी चुकीचा मेसेज देऊ नका तुम्ही.
बरोबर बरोबर
तुम्ही तुमच्या बोलण्यातून चुकीचा मेसेज कृपा करून देऊ नका.
बरोबर.
मी भावूक पण होत नाही आणि काही नाही.
भाऊ भाई आम्ही योगेश दादांना पर्यटनचा विषय माझ्यासाठी महत्त्वाचा आहे.
आपण नीट प्रश्न विचारा, ते उत्तर देईन.
कोकण हे माझं मूळ गाव खेड आहे, मला पर्यटन महत्त्वाचं आहे.
मला सांगतो, तुम्ही कोकणामध्ये, तुम्ही परदेशामध्ये होतात, कोकणात आता आलात. आमचा जन्म कोकणात झाला आणि आम्ही इथंच थांबलो आहे.
बरोबर भाई, माझा पण जन्म इकडे झालाय.
तुमच्यापेक्षा तुमच्यापेक्षा कोकण आम्हाला जास्त माहिती आहे. तुमचा जन्म झाला पण तुम्ही आउट आउट ऑफ इंडिया होतात, तर आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त कोकणाची कळकळ आम्हाला आहे.
बरोबर, शंभर टक्के बरोबर आहे भाई. कोकणात पर्यटन कुठे चाललं आहे? मी लाडघर बीचबद्दल विचारतोय, कारण योगेश दादांनी आम्हाला सांगितलं लाडघर बीचचं सुधार होणार आणि आणखी काय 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 चालू आहे तुम्ही सांगा.
होय, ऐका आता, ऐका ऐका आता, ज्या वेळेला आदित्य ठाकरेंकडे पर्यटन होतं त्यावेळेला गोवा गुहागरपासून इतर ठिकाणी त्यांनी बीचवरती प्राधान्य दिलं, फक्त दापोली मतदारसंघ सोडून योगेशदादाचा.
पर पर्यटन. बरोबर.
योगेशदादा अगदी जवळचा मित्र आदित्यचा, अतिशय जवळचे, पण योगेशदादाचा मतदारसंघ सोडून त्यांनी पर्यटनला बाकी ठिकाणी निधी दिला आदित्य ठाकरेंनी.
बरोबर.
कळलं की नाही?
आणि
आणि म्हणून आता सत्ता आपली आहे, आता मुख्यमंत्री आपले आहेत, आता पर्यटनला आम्ही पैसे घेतो आहे, आम्ही निधी घेतो आहे, फक्त समुद्रकिनाराच नाही तर आपण गडकिल्ले वगैरे सगळ्या गोष्टी त्यामध्ये सामावून घेतो आहे. मोठमोठी मंदिर आपण घेतो त्यामध्ये. आता गणपतीपुळेला मग मोठा निधी दिला की, परशुराम मंदिरासाठी मोठा निधी दिला की, तसं कोकणामध्ये आपण मोठ्या प्रमाणाने पर्यटन आता आणतो आहे.
बरोबर. भेटला.
आणि जो प्रश्न झाला बीचचा, आता जिथं सा कासव महोत्सव होतो त्या गावामध्ये मी दिला की मोठा निधी, अडीच कोटीचा निधी निधी दिला की मी बीचसाठी.
बरोबर.
भविष्यामध्ये हे बघा, तूप खाल्ल्यानंतर लगेच झोप येत नाही.
आता सत्ता आमच्या हातात आली, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, जे आपण मागू ते मिळते आपल्याला, तर कुठली अडचण आहे असं मला वाटत नाही.
बरोबर, शंभर टक्के चांगला विषय. आणि भाई, ह्याच्यासाठी मी पर्यटनवरून सुरुवात केलेली. मी पाहिजे तर इंटरव्ह्यूच्या शेवटला असे अवघड प्रश्न विचारले असते, पण मी सुरुवात का केली ते सांगतोय.
अहो आम्हाला एक मी सांगतो, ऐका हो, तुम्ही अवघड बिवघड हे तुमच्यासाठी असतील, आमच्यासाठी काय नसतात. हे तुमच्यासाठी असतात, तुम्ही स्वतःचं महत्त्व वाटून घेताय. आम्हाला ते अवघड बिवघड काय नसतं आमच्यासाठी. आम्हाला आमचं अख्खं आयुष्य या प्रेसमध्ये गेलं, आमचं अख्खं आयुष्य प्रेसमध्ये गेलं आहे, तर आमच्यासाठी अवघड बिवघड काय नसतं.
भाई, मी दापोलीला होतो. बरोबर.
तुम्ही स्वतःच अवघड म्हणून स्वतःची किंमत वाढून घेऊ नका, स्वतःची पाठ स्वतः थोपटून घेऊ नका. कुठलाही प्रश्न विचारला महाराष्ट्र हिताची अडचण कसली, त्यात अवघड कुठल्या सोपं कुठलं आलं?
कारण भाई मी सांगतोय, कारण महाराष्ट्रात जे काय घडलंय त्याच्यात हा एक हिस्सा आहे. का मी एकदा दापोलीला होतो, अनिल परब साहेब त्याच हॉटेलला होते आणि तेव्हा नगरपंचायतची निवडणूक होती, मला असं वाटतं नगरपंचायतच. आणि तेव्हा योगेश दादांना न विचारता डवलता सगळे निर्णय घेतलेले होते तेव्हा. आणि हे सगळे शिवसेनात फूट व्हायच्या आधीची गोष्ट किंवा उठाव व्हायच्या आधीची गोष्ट आहे. आणि मी स्वतः बघितलं की योगेश कदम ह्यांना अनिल परब किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षातून डवललं गेलेलं आणि खूप काही निर्णय घेतलेले होते. कारण इकडून बऱ्याच विषयाची सुरुवात होते आणि त्यानंतर मला असं वाटतंय अपक्ष उमेदवार योगेश दादांनी उभे केले आणि त्यानंतर मला बातमी अशी आली की महाराष्ट्रात उठाव झाला आहे, कोण लोक त्याला गद्दारीचा शब्द वापरतात. आणि मग मला कळत आलं की रामदासभाई कदम ह्यांनी हे मोठं वक्तव्य उद्धव ठाकरेंच्या विरोधात का केलं. म्हणून मलाही कुठे ना कुठे वाटतं की हा निधी नाही भेटली असेल लाडघर बीचसाठी, बऱ्याच कामासाठी योगेश दादांना कुठे ना कुठे अडचणी भेट झाली असेल. तर आम्हालाही कळतं. हे बघा भाई, सगळी मीडिया बिकाऊ नसते.
तुम्ही मला प्रश्न विचाराल की ते भाषण द्यायला असाल, तुम्ही उठून निघून जा इथं. तुम्ही स्वतःच भाषण द्यायला आला असाल, मला काय रस नाही ते, मी उठून निघून जाईन.
भाई मी सांगतोय,
तुम्हाला जर का मला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारा, उत्तर मी देईन. पण तुम्हीच भाषण ठोकणार असाल इथं मुलाखतीमध्ये, तर ही मुलाखतीची पद्धत ही नाही आहे. तुम्ही स्वतःला अधिक मुलाखती असं समजतं, असं भासून जर उद्या भाषण देणार असाल तर प्लीज प्लीज मी तुम्हाला हात जोडेन, बिलकुल हात जोडेन.
भाई मी दुसऱ्या विषयावर
इथं थांबला तर चांगलं होईल मला वाटतं. हीच पद्धत तुमची असेल मुलाखत घेण्याची, आपण ते थांबला तर चांगलं होईल असं मला वाटतं.
भाई मी माझ्या मतीने प्रश्न विचारलं, पण दुसरा एक विषय कोकणाचा आहे, जे आहे मुंबई गोवा महामार्ग. भाई आज पंधरा वीस वर्ष झाले.
हा प्रश्न तुम्ही भाजपचे जे मंत्री आहेत बांधकाम खात्याचे त्यांना विचारलं तर सोयीचं होईल मला असं मला वाटतं. खासदार अनंतजी किती आहेत होते त्यांना विचारा, पंधरा वर्षामध्ये तुम्ही खासदार म्हणून काय केलं तर सोयीचं होईल. मला कसं तुम्ही हा प्रश्न विचारू शकता?
कारण भाई आज तुम्ही त्या कॅन्डिडेटला सपोर्ट करता सुनील तटकरे, जे खासदार होते रायगडचे, आणि तुम्ही जर बघितलं की पनवेल नंतर खेडपर्यंत किती ठिकाणी काम नाही झालेलं आहे.
अहो तुम्ही तुम्ही पाहिलं जो काय या मुंबई गोवा हायवेचा कामाला गती मिळाली ती या पाच वर्षातच मिळाली, मागच्या नऊ वर्षात काय नव्हतं.
बरं,
सुनील तटकरे खासदार झाल्यानंतरच गती मिळाली.
हे आपल्या लक्षात आपलं आलं पाहिजे आपण. आणि मला वाटतं जवळजवळ आता ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के काम झालं आहे ह्या पाच वर्षात झालं की, याच्या आधी कोणी काय केलं आहे,
बरं बरं
कळलं की नाही?
बरं भाई, आणि एक आपल्या कोकणाचं जे अल्पसंख्याक समाज आहे त्यांना खूप वेगवेगळ्या दिशांनी भरकवलं जातं की मोदीजी परत आले तर संविधान बदलला जाणार किंवा एन आर सी हे सगळ्या विषयावर खूप घाबरलं झालं आहे.
ते स्पष्ट आहे. आपला आप आपला प्रश्न चुकतो आहे, आपला प्रश्न चुकतो आहे.
तुम्ही काय सांगणार?
संविधान बदललं जाणार हे बौद्ध बांधवांना दिशाभूल केली जाते, अल्पसंख्याकांना नाही. आपण चुकीचा प्रश्न विचारत आहे. आपल्याकडे माहिती कमी आहे, आपला अभ्यास कमी आहे मुळामध्ये. आणि आमच्या मुस्लिम बांधवांना जी भीती दाखवली जाते ती तीनशे सत्तर कलमची किंवा जो नवीन जो येणारा कायदा झाला त्याची त्याची हे हे वास्तव आहे. पण याच्यामध्ये या मुस्लिम बांधवांची दिशाभूल केली जाते. तीनशे सत्तर क कलम म्हणजे नेमकं काय मला सांगा. काश्मीरमध्ये आपल्या देशातल्या कुठल्याही माणसाने जमीन घ्यायची नाही एक इंच देखील, आणि तिकडे व्यवसाय करायचा नाही की तिकडं राहण्याची व्यवस्था होता कामा नये, तिथल्या स्थानिक लोकांशिवाय बाहेरच्या देशाचा कुठला संबंध येता कामा नये, असा तो कायदा होता.
हं,
आज नरेंद्र मोदीजींनी फार मोठं काम केलं आणि काश्मीर हे सगळ्या देशासाठी खुलं करून टाकलं, सगळ्या देशासाठी खुलं करून टाकलं. तर मुस्लिमां समाजाचा इथं त्यांच्यावरती अन्याय झाला कसा मला कळत नाही काय. ज्यावेळेला एक काश्मीर फक्त काश्मीरपुरतं मर्यादित होतं, तिथं नंदनवनच आहे ना आपल्या देशाचं.
हं.
मग ते काश्मीर जेव्हा पूर्ण देशासाठी तीनशे सत्तर कलम उठवून मोदीजींनी खुलं केलं, मग मुस्लिम समाजाचा अन्याय होतो कुठे?
बरोबर
ज्या वेळेला फाळणी झाली धर्माच्या नावाखाली हिंदुस्थान पाकिस्तान, त्यावेळेला अनेक लोक आपले इथून सोडून गेलेले आहेत बाहेर, एका देशात नाही, पाकिस्तान नाही, अनेक देशातून सोडून गेलेत. मग त्या त्यांना पुन्हा येण्याची व्यवस्था जर केली असेल त्या कायद्यान्वये तर त्या मुस्लिम समाजाचा अपमान होतो कुठे, अन्याय होतो कुठे, हे मला कळत नाही काय.
बरोबर भाई का
आणि म्हणून या गोष्टी आमच्या मुस्लिम बांधवांनी समजून घेतल्या पाहिजेत. कोणतंही मुस्लिम नेते काँग्रेसचे उठतात, भाजपला मत द्यायला नको मुस्लिम समाजाने, म्हणून अशा अशा पद्धतीनं मुस्लिम समाजाची दिशाभूल करतायत, हे थांबणं गरजेचं आहे. आणि म्हणजे सुसंस्कृत आणि शिक्षित मुस्लिम बांधव आहेत त्यांनी या गोष्टी प्रत्येक मोहल्ल्यामध्ये जाऊन सांगितल्या पाहिजेत की इथं दिशाभूल केली जाते, दिशाभूल केली जाते.
बरोबर
बोला पुढचा.
भाई, आम्ही महाडला गेलो होतो, तिकडे मुसलमान समाजाची एक बैठक भरतशेठ गोगावले यांनी घेतली होती.
आपण मला स्टोरी सांगण्यापेक्षा आपण स्पेसिफिक प्रश्न विचारायची माझी विनंती आपल्याला आहे. मी गेलो तिथं मी अमुक पाहिलं, तिथं मी तमुक पाहिलं म्हणून असं नको. मला स्पेसिफिक प्रश्न तुम्ही विचारा, त्याचं उत्तर मी देईन.
भावी, आम्ही खूप रिलॅक्स्ड पद्धतीने प्रश्न विचारतो आणि आम्ही एक डिस्कशन करतोय, कारण मला
डिस्कशन करण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. तुमच्या प्रश्नाचं उत्तर फक्त मी देईन. तुम्ही भाषण कराल तर ते ऐकायला, तुमचं भाषण ऐकायला मी तर बसलो नाही.
चालेल
मला प्रश्न विचार माझ्याकडनं उत्तर देणार असेल तर मी देईन.
तर मी एक शेवटचा प्रश्न विचारतोय, पण आम्हाला अपेक्षा या प्रश्नावर खूप संक्षेपला तुम्ही उत्तर देणार.
भाजपनी महाराष्ट्रात मागच्या पाच वर्षात दोन पक्ष फोडलेला आहे. दोन कारण, पैसा आणि ईडीची भीती, असे बरेच लोक महाराष्ट्राचे मानतात की हे खरं आहे. तर तुम्ही काय म्हणणार? शिवसेना पक्ष आणि त्यानंतर राष्ट्रवादी पक्ष, दोन्ही पक्षासंगत सेम गोष्ट झाली.
हे हे ऐका हो, हे निकालच खोटं, चुकीचं, दिशाभूल करणारं आणि आमच्यावरती अन्याय करणारं आहे. आम्हाला भाजपने फोडली नाही, आम्हाला शिवसेना सोडण्यास उद्धव ठाकरेंनी भाग पाडलं, भाग पडला आम्हाला. हा माणूस शिवसेना भाजप म्हणून निवडणूक लढला आणि काँग्रेससोबत गेला मुख्यमंत्री बनण्यासाठी. जेव्हा मुख्यमंत्री बनला माणूस उद्धव ठाकरे, त्यावेळेला आदल्या दिवशी हॉटेल रिट्रीट म्हणून आहे मढला मुंबईला, त्याच्यामध्ये सगळ्या आमदारांची खासदारांची बैठक झाली. तिथे या माणसानं सांगितलं, उद्या एकनाथ शिंदे शपथ घेतील, यांना मला मुख्यमंत्री बनवायचं आहे. हा शिवसैनिक माझा आहे. एकनाथ शिंदेचं नाव जाहीर केलं आणि दुसऱ्या दिवशी आपण स्वतः शपथ घेतली उद्धव ठाकरेंनी. सगळ्या आमदारांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम, गद्दारी करण्याचं काम पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी केलं. नंबर एक, शिवसेना प्रमुखांनी आम्हाला जाहीरपणे सांगितलं होतं, बाबांनो, ज्या दिवशी काँग्रेससोबत जायची आपल्याला वेळ येईल तेवढा शिवसेना नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन.
बरोबर.
या माणसाने बाळासाहेबांचं न ऐकता बाळासाहेबांच्या विचाराची पायमल्ली केली. बाळासाहेबांच्या विचारासाठी पाठीत खंजीर खुपसला बाळासाहेबांच्या आणि हा काँग्रेससोबत गेला सोनिया गांधीचं पाय चाटायला. हा उद्धव ठाकरे. मी त्याला सांगितलं, उद्धवजी हे पाप करताय, बाळासाहेबांच्या आत्म्याला शांती लागणार नाही. बाळासाहेबांच्या विरोधामध्ये जाऊन तुम्ही भूमिका घेताय वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी, कोणाचा तरी हट्ट पुरवण्यासाठी, थांबा. आणि निघून आलो तो आजपर्यंत मातोश्रीत गेलो नाही मी. आणि म्हणून प्लीज दुसरी गोष्ट, हा माणूस मुख्यमंत्री झाल्यानंतर अडीच वर्षामध्ये फक्त दोनदा मंत्रालयामध्ये आला.
भाई, तुम्हाला असं नाही वाटत?
यांनी महाराष्ट्राला मागे आणला, यांनी मातोश्री सोडली नाही. कोकणामध्ये माझ्या फयान वादळ आलं, लाखो कुटुंब उद्ध्वस्त झाली समुद्रकिनाऱ्याचे. हा किंवा ह्याचा मुलगा मुख्यमंत्री असताना कोण आले नाही तर आसू पुसण्यासाठी. शरद पवारांसारखा ब्याऐंशी वर्षाचा माणूस इथं येऊन चार दिवस थांबतो, पण हा माणूस आला नाही. अडीच वर्षामध्ये त्यांनी सांगावं, शिवसेनेच्या आमदाराला निधी मुख्यमंत्री असताना एक दमडा दिला त्यांनी, एक दमडा दिला, अजिबात नाही. निधी हा विषय नाही, पर्यटन हा विषय नाही, विकास हा विषय नाही. मातोश्री बसून राहायचं नाही, फक्त सहाय्य करून घ्यायच्या. घेतला ना अजितदादा, त्याचा फायदा घेतला. अजितदादा आपल्या आमदाराला पैसे देत होता आणि आमचे लोक उघड्या डोळ्याने बघत होते.
शेवटी एकनाथ शिंदेंचा अपमान केला, मला बाहेर काढलं मंत्रिमंडळातून, आपल्या मुलाला मंत्रिपद दिलं.
बरोबर आहे ते.
दिवाकर रावतेला बाहेर काढलं, अपक्षांना मंत्रिपद दिली. आमचे नेते मनोज जोशी यांना व्यासपीठावरनं, शिवाजी पार्कच्या व्यासपीठावरनं हाकलून दिलं खाली. इतका मोठा नेता ज्यांनी शिवसेना मोठी केली. आमचे नेते लीलाधर ढाके यांना भेटायला आले होते बसच्या बंगल्यावरती, चार तास बाहेर गाडीमध्ये बसून ठेवलं रस्त्यावरती, भेट नाही दिली. नवलकांच्या बाबतीत तेच, एकनाथ शिंदेच्या बाबतीत तेच. आणि जे जे शिवसेना प्रमुखांच्या सोबत नेते होते, आपल्या मुलाला मुख्यमंत्री बनवायचं म्हणून आदित्यला सगळ्या नेत्यांची वाट लावून टाकली, पक्षाची वाट लावून टाकली. कुठल्याही आमदाराला भेट नाही, कुठल्याही खासदाराला भेट नाही, कुठल्याही नेत्याला भेट नाही, बिलकुल.
भाई कोविड काल होता ना,
कोविड कालामध्ये माझा मुलगा होता, शरद पवार होते, सुनील तटकरे होते, होते ना, ती माणसंच आहेत ना की जनावरं आहेत?
होते.
माणसंच आहेत ना ती. आणि तू तर राज्याचा मुख्यमंत्री आहेस,
बरोबर आहे
तुझा मुलगा कॅबिनेट मंत्री आहे, काही नाही, काही नाही.
भाई.
आणि मग मग तुला मुख्यमंत्री पदावर बसा बसा लाज वाटायला नको. एकनाथ शिंदे जेव्हा रागाने निघाले ते त्यांचं फक्त दहा आमदार होते. तुम्हाला गंमत सांगतो, तीस आमदार दुसऱ्या दिवशी उद्धवजींची भेट घेतली. म्हटले साहेब आपण युतीमध्ये लढलो आहे शिवसेना भाजप म्हणून, आपण भाजपसोबत राहूया. त्यांना म्हटले गेट आउट, गेट आउट, चालते वा इथून. सगळे आमदार उठले, गेले एकनाथ शिंदेसोबत. मग आता गद्दारी पण आला कुठं? कुणी केली गद्दारी? त्या आमदारांनी केली? तूच गेट आउट केलंस ना, तू चालते म्हणून सांगितलंस ना, हे किती लोकांना माहिती आहे. त्यामुळे ह्या नालायक माणसांनी स्वतः हिटलरशाही केली, हुकुमशाही केली आणि माझ्या पक्षाची वाट लावून टाकली. हे सगळे आमदार ज्या वेळेला गेले गुवाहाटीला, मला आज दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरेंचा फोन आला, पाच मिनटं याल का? म्हटलं नाही ना. म्हटलं एक काम कराल का तुम्ही? म्हणे हो. अजून वेळ गेली नाही. म्हटलं काँग्रेसला सोडली म्हणून जाहीर करून टाका पत्रकार परिषद घेत घेऊन उद्या एक वाजता मातोश्रीवरती सगळ्या आमदारांना मी घेऊन येतो, मी घेऊन येतो म्हटलं. मला हा म्हटले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या वेळेला शरद पवार मातोश्रीवर पोचले तर म्हटले आता आम्ही कायदेशीर लढा लढणार. कुणी गद्दारी केली पक्षाशी? मी केली, आम्ही केली, कुणी केली? कसले गद्दार आणि कसले खोके? खोके घेतले असतील तर कुठले आमदार यायला तयार झाले नसते मातोश्री होते. एवढंच आमचं म्हणणं होतं, शिवसेना प्रमुखांचा जो आदेश आम्हाला दिला तो डावलू नका, शिवसेना प्रमुखांच्या आदेशाला काळीमा फासू नका, हथरा फासू नका, त्यांचा आदेश माना. तुमचे वडील आहेत, तुमचा बाप आहे तो. आमचं एवढंच फक्त म्हणणं होतं. आणि म्हणून आज आम्ही शिवसेना प्रमुखांच्या विचारासोबत आहोत. गद्दारीपणा उद्धव ठाकरे होतोय.
भाई जसं तुम्हाला मत मांडायचा हक्क आहे नेते म्हणून, मीडियाला पण मत मांडायचा हक्क आहे, कारण आम्ही पण जनतेसमोर
तुम्ही माझ्याकडे तुम्ही माझ्याकडे मत मांडायला आलात, माझी मुलाखत घ्यायला आलात, प्लीज.
नाही भाई, मी काय म्हणतो भाई,
मत मांडत बसा तुम्ही, सभा घ्या आणि मत मांडत बसा. तुम्हाला कळतं का कोणासमोर?
भाई मला
मी राज्याचा नेता आहे.
भाई मी एक प्रश्न विचारतो भाई. चलो चालू है, चालू है, चलो.
ऑफ कर दिया. नहीं, ऑफ करो.
अशी कधी मुलाखत कोणी घेतली होती का कधी? तुला कळतं का कोणासमोर बोलतोस? मी राज्याचा नेता आहे.